सब्सक्राइब कीजिए जनरल स्टूडियो को और बेल आइकन को दबाइए जनरल इंफॉर्मेशन और एंटरटेनमेंट वीडियोस के लिए।
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या स्कीममध्ये ॲप्लिकेशन कसे करायचे आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या मोबाईल फोनवरनं इझिली कसे अप्लाय करायचे या स्कीमसाठी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला एक ॲप्लिकेशन लागेल जे सरकारद्वारा प्ले स्टोअरवरती अवेलेबल करण्यात आलेली आहे. त्याचे नाव नारी शक्ती ॲप्स डाउनलोड असे आपल्याला प्ले स्टोअरमध्ये येऊन टाईप करायचे आहे. यानंतर आपल्याला स्क्रीनवरती जे दिसणारा पहिला ॲप्लिकेशन आहे नारी शक्ती दूत, या ॲप्लिकेशनवर क्लिक करून हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर याला आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर असा युजर इंटरफेस आपल्या समोर मोबाईलवरती आपल्याला पाहायला मिळेल. याच्यानंतर स्किप बटनवर आपल्याला प्रेस करायचं आहे आणि यानंतर आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं आहे. मी माझा मोबाईल नंबर टाकून यामध्ये लॉग इन करत आहे. ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनवरती आपल्याला टिक करायचं आहे आणि हे सगळे ॲप जे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ते वाचून स्वीकारा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन झाल्यानंतर आपल्याला असा एक युजर इंटरफेस आपल्याला पाहायला मिळेल. याच्यावरती महिलांच्या योजना असा ऑप्शन आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळेल. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून योजना पी डी एफ डाउनलोड करा आणि हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा याच्यावरती आपल्याला दोन ऑप्शन दिसून येतील. याच्यावरती जे शेवटचं ऑप्शन आहे हमीपत्र डाउनलोड करा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला फाईल डाउनलोडेड सक्सेसफुली असा रिमार्क आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळेल. याच्यानंतर ते जे डाउनलोड केलेली फाईल आहे त्याची प्रिंट काढून त्याच्यावरती आपले नाव अँड सिग्नेचर करून त्याची फोटो आपल्याला ॲप्लिकेशन करते वेळेस लागेल अपलोड करायला, ते सेव्ह करून ठेवायचे आहे. परत आपल्याला नारी शक्ती दूत या टॅबवरती क्लिक करून स्क्रोल डाऊन करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही परमिशन हे ॲप्लिकेशन आपल्याला मागेल, त्याप्रमाणे आपल्याला या ॲप्लिकेशनला परमिशन्स द्यायची आहेत. त्यानंतर इथे जे डिटेल्स त्यांनी विचारलेली आहेत ते सर्व आपण एंटर करून एकदम शेवटी बँकेची डिटेल्स आपल्याला विचारण्यात येईल, ते पण आपल्याला इथे एंटर करायचे आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड यांचे जे स्कॅन केलेले कॉपीज असतात ते आपल्याला इथे अपलोड करायचे आहे.